फवारा मारून घ्या ना.
फवारा मारलाय पण अजून म्हणावा असा फरक नाही.
राम राम श्याम सुंदर.
राम राम.
राम राम.
अरे गाडी बंद कर, राम राम घाल. म्हातारा माणूस राम राम घालतय. हा हा काय हा? अरे ते राम राम म्हणते तुला, राम राम तर म्हण.
त्यांच्या स्टाईलचा रामराम वेगळा, माझ्या स्टाईलचा रामराम वेगळा.
हा तेवढा.
डेपुटी गाडी कोणची हो?
गाडी कोणाची कोणाची रे गाडी?
कोणाची? आपली आहे ना स्वतः शामरावची. मग
अण्णा गळ्यात आणि हातात बघितलं का सोन्याचं ब्रेसलेट आणि ते? हा
विषय लय खोल आहे आपला, नाद नाही करायचा.
अरे श्यामभाऊ, अरे गळ्यात त्या हातात एवढं सोनं नाणं काय आहे भानगड काय आहे?
भानगड यशस्वी उद्योजक आहे शामराव, बिझनेस करावा लागतो. आणि तशी पण आपली पिढीच श्रीमंती, आपण गरीब थोडीच आहे.
अरे काय बदल झालाय लेकरात हो या.
हा ना, आतापर्यंत
अण्णाला काय काम नाही. अण्णा तुम्ही खुशाल इकडे यांना घेऊन बसता, सांगा बरं. अहो उद्योगधंदा करू द्या डेप्युटीला बी जरा, करू बिझनेस शिकू द्या गावातल्या लोकांना जरा, त्याशिवाय मजा नाही येत.
तो कोणचा बिझनेस चालू केला?
आता ते सांगायच्या गोष्टी नाही डेप्युटी, जाऊ द्या. पण तुम्हाला सांगतो आता फेब्रुवारी मध्ये फॉर्च्युनर येऊन जाईल आपली.
बाबो, फॉर्च्युनर म्हणजे मोठी गाडी.
नाही शामरावाने आणली मग फॉर्च्युनर, गाणं पण येणार ना, विषयच नाही.
शामराव सुधारला मग अण्णा, नाही तर लोक गावात
काय दिवस पालटले बा. कशाने कशाने रे श्यामभाऊ, एवढं काय नाही झालं रे हो.
सांगितलं ना बिझनेस करतो शामराव आता, टेन्शन नाही. चला येऊ का? तुम्ही बसा जरा, करा उद्योग बिद्योग करा. अण्णा सोडा जरा त्यांना.
करतो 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 या
मग चला.
अण्णा.
बाबू काय काय झालं असं 80,000 रुपये तोळा आणि एवढं अंगावर घालून हिंडतो.
एवढं काय आलं याच्याकडे इतकं? हा ना, आणि बिडी पाय बिड्याला माग होतोय, लोकांना बिड्या मागत हिंडत होता.
ना नवी गाडी कोणची कोणची गाडी आणायची म्हणला चार जागी?
हा फॉर्च्युनर आहो, ती लय महाग गाडी आहे, ती 50 लाखाच्या आसपास जाती. एवढा कुठून पैसा आला, काय करतोय ह्यो?
पालातलं काय डाका घातला का काय कुठे यायला?
अंगठ्यान फिंगठ्यान सारा पिवळा धमुक झालाय.
तुला एक गंमत माहितीये का?
काय
या डिग्याने ना घरी 4-5 भावले आणून ठेवल्या.
ए
कायला?
काय आला म्हणजे ते बी सांगावं लागत आहे का?
ओ श्यामराव, श्याम्या माणूस आहे रे.
हो,
थांबला
थांबला तर म्हणजे असं येत.
असं काय तुला काय अवघड आहे.
अवघड झालं.
आला
कोण बोललो?
यो झाले झाले, अबे झाले झाले
झालं बोल.
नाही नाही ठीक आहे श्याम्या, श्याम्या ठीक आहे म्हणला नाही.
झाले म्हणला.
नीट राहायचं कळलं ना? शामराव म्हणायचं मला, श्याम म्हणाल तू काय एवढा आहे का?
तुमचं एवढं मोठं मी.
काय मोठा आहे तू? हा काय बोलत तुला काय अक्कल आहे का? डेपुटीने काय वळण बिळण लावलं का नाही तुला? काय झालं तुम्ही यांच्या संग हिंडतो? हा लहान लेकराच्या संग यांना अक्कल तरी आहे का काय बोलावं काय नाही? शिस्तीत राहायचं आणि व्यवस्थित बोलायचं, कळलं का?
बरोबर.
चल
ए श्याम्या मला येऊ दे ना राव,
चला
आता कुठे यायचं तुला?
तुझ्या सोबत येऊ दे ना.
बरं चल बस.
यांच्या सोबत कुठे येऊन मी?
ए आता बोला वय.
ए
नवीन आहे का?
नाही नाही, भांगारातून आणली.
नवीन दिस राहिली हो.
अजिबात हात लावायचा नाही गाडीला, सांगून ठेव. ए मागे सरक, मागे सरक, उतरून दे ना, नाही तर मग शांत बस.
का वास यायला लागला?
आम्ही बसू का?
आत्ता एवढ्यात कान फाडा गेली, परत अजून पाहिजे का तू?
मी बसला.
सरक, हात नाही लाव, चल.
ए गप्प आहे, ठीक आहे चल.
मी बसू का?
याची चुकी माही थोडी.
हा निघ, चल सरक.
पाहिना बाजूला देतीन उडून.
टाक फल टाक. गेल श्याम्या, तुझ्यासारखा मित्र आहे ना या जगात सगळ्याला असा हो.
सुगंध आहे का?
हा
काय सुगंधा, कुठे आहे तू?
अहो जरा गावात चालली होती, काम होतं माझं.
अरे ह्याचा नाही, तुला मी म्हटलं ते बांगड्याचे डिझाईन ते तुझ्या तू दिला नाही अजून मला.
अरे हा शामराव, विसरलेच मी. आज देते बरं का तुम्हाला आठवणीने.
हा ते डिझाईन बी दे आणि अजून काय लागत असेल सांग. तू असं सोन्याने मडून टाकतो, 200-250 ग्राम तर सोनं असं करून टाकतो तुला.
अयो खरंच 200-250 ग्रॅम?
अरे मग ए ही थोडं येते. हा
मला कर ना 1-2 ग्रॅम.
येड लागलं का तुला? ग्रॅम काय करतो तू? काय चिंदी चोर वाटलो का मी तुला? आणि कोणाला वाटायला मोकळा नाही भाऊ.
मी काय म्हणते ऐका ना शामराव, मला सोडा ना जरा, गावामध्ये काम होतं, पै पै जायचं लय जीवावर आलं.
हा बोल. अरे मग एका विचाराची गोष्ट आहे का? बस चल उतर.
अय श्याम्या, मी आम्हाला सोडून मग तिला नाही.
बावड्या उतर. गोडीमध्ये सांगितलं तुला एक ना, माझ्याबरोबर फिरत जाऊ नको तू, तुला सांगितलं ना. उगं आहे ना तू ना ते गडी वाटतो माहितीये का? अरे तुझ्यामुळे आहे ना आपली इज्जत वगैरे जाते, कळलं ना तुला? हा चल उतर खाली, सांगितलं ना तुला.
ओ उतरा खाली, उतरा पटकन, मला उशीर होतोय.
आणि
झालं भाऊजी, उतरा ना पटकन.
नाही तर मी माझी टोपी काढून दिली राव श्याम्या तुला.
बसू गाव,
बस ना, विचारते काय तू? चल ए सरक, चल चल सरक.
चला.
काय चालला श्याम्या, कुठं निघाला? लई पिवळं हातातन गळ्यातन बोटातन. अरे अरे अरे, हा ते
श्याम्या काय नाव घेताय? श्याम्या श्याम्या काय नाव घेता तुम्ही?
अरे श्याम्या नाही म्हणायचे तर तुला काय गोन्या म्हणू, सोन्या म्हणू, मोन्या म्हणू, तो नाव श्याम्या आहे तर श्याम्याच म्हणू ना.
सदा भाऊ, अख्खं गाव आपल्याला श्याम शेठ म्हणते.
हा
श्याम शेठ माहिती का तुम्हाला?
अयो श्याम शेठ, हे पिवळं लयच हातातन गळ्यातन अंगठ्यान.
मग
ते कोणत्या बाजाराला गेला होता?
नाद नाही करायचा आपला. बाजार आपल्या नावाने सुरू होतो आता.
सोमवारी घेतलं का काय?
बाजार आपल्या नावाने सुरू होतो सदा भाऊ.
इकरीचा व्यवसाय चालू केला का काय?
मोठा बिझनेस आहे आपला आता. थोड्या दिवसात फॉर्च्युनर येणार आहे आपली.
म्हणजे तुपली फॉर्च्युनर?
यो मग
अरे बाजारात कुठे हे खोटं विकू नको, लोक आणतेन.
यातच दिवस गेले तुमचे, नुसतं म्हणायला वतनदार घराणं तुमचं, खरं श्रीमंत घराणं पहिल्यापासून आमचं, कळलं का?
हा
दाखवत नव्हतं आपण, चला जाऊ द्या लोकाला, नुसतं सांगायचं रईस घराणं, वतनदार घराणं, आणि खिशात दमडी नाही.
म्हणजे खरं सोनं आहे.
खरं सोनं सदा भाऊ वयाचा मान ठेवतो, नाही तर तुम्हाला सांगतो थोड्या दिवसात आहे ना शर्ट पण सोन्याचा, पॅन्ट पण सोन्याची.
हा अयो
विषय नाही, चर्चा नाही. हे शामराव आहे ना आता avchitwadi चा गोल्ड मॅन म्हणून ओळखला जाणार, माहितीये का?
हा गोडमॅन काय गोड्यावर बसून की तो काय बाजार करीतो काय आता? बुगड्या घ्या, बाळी घ्या, पोते घ्या, मोती घ्या, हा नथावी थाई की तो का काय बायांना?
ते काम तुमची, कळलं काय? आपली नाही. गोल्ड मॅन म्हणजे ओरिजिनल गोल्ड मॅन आहे मी.
गोल्ड मॅन
हा, सोनं सोनं, अख्ख्या अंगावर सोनं, किलोनी सोनं.
हे अख्ख्या अंगावर किलोनी सोनं,
काय वजन बिजन चेक करता काय सदा भाऊ? मला लागत हाताचा काढा.
कडक सोनं आहे राव.
मग वजन आहे वजन,
हा ड्राप बीप केलता का काय? काटवना तिकडे वाळून पारगावला.
ते तुम्हाला माहिती. आपला बिझनेस बिझनेस उद्योग आहे, उद्योग करायचा असं हिंडायचं ना गावभर नुसतं वतनदार वतनदार करत.
आलं कस काय? बिझनेसच सोनं आहे.
चला वेळ नाही आपल्याला.
एकट्या कडीनी गोल्ड मॅन म्हणतात का त्याला? शर्ट बिर्ट सोन्याचा लागतो.
भाऊ अंडर पॅन्ट पण सोन्याची जी आणि त्याला नाड्या डायमंडच्या केल्यात, कळलं काय?
हा मनी ठेवा अंडर पॅन्टीला, ते भोक येत ना दिसायची नाही मोठाले.
<laughs>
मनी ठेव, अंडर पॅन्ट सोन्याची करायला लागला. वाळीत घातलेली आणू नको ती बालशिंग, नाही तर ते बोट्याची सोन्याची अंडर पॅन्ट, सोन्याची अंडर पॅन्ट करीतो.
तुम्हाला तेच आठवते ना, आपली ओरिजिनल सोन्याची जरीची जरीची.
हा
आणि नुसतं ते माहितीये का तुम्हाला, आंघोळ करायला जरी बसलो ना आता 50 बॉडीगार्ड ठेवणार. फिरकलं नाही पाहिजे कोणी बॉडीगार्ड.
बॉडी गार्ड दगडात पाणी पाहिजे तो एकदा ठेवून बघ बॉडी गार्ड.
<laughs> चला चला, हवा येऊ द्या.
मुंग्यात पाय वर घेऊन बस, जाऊ घ्या. डसायचे बेसायचे ना लय अवघड होईल.
तिकडे नाहीये.
अय कमलावर पाय घेतली,
इथं बघा ना मुंग्या साधा भाऊ लय लाल येता.
दुसरीकडे जागा चेंज करायची. इथं कस काय बसले तुम्ही आज?
आज आम्हाला ही जागा आवडली, नवीन जागा आहे ना मस्त पैकी. म्हणलं बदामाचं झाड आहे मस्त बसावं तिथं.
आणि तो सांड कुठं सोडला तुझा तो जोडीदार बोऱ्या?
हो लय मोठा माणूस झालाय तो, त्याला आहे ना सदा भाऊ शेठ म्हणायचं, शेठ.
हा
<laughs> मग
शेठ माणूस झालाय तो शेठ.
मग
गॉडमॅन
गोडमॅन शेठ, गोडमॅन नाही म्हणायचं. माझा मित्र मानल्यावर त्याला शेठ म्हणायचं, पण त्याला माणूस की नाही रावली राव. साधा भाऊ लय मोठा माणूस झालाय तो आता.
ती गळ्यात घालून फिरवतोय आणि अंगठ्या दाखवतोय त्या का?
मग सोन्याची आता
चांदी नाही ती जर्मल आहे. आणि गळ्यात चेक केलंय, सोनं कडक असतं का? वाकत ना खाणी लाभले का? ती डुप्लिकेट सोनं घालून फिरवतोय आणि झाला avchitwadi चा गोल्डमॅन.
गॉगल लावायची विसरले असताना तुम्ही, ओरिजिनल सोनं आहे ते.
अय खोटं सोनं आहे. आणि तुम्हाला एक आयडिया येतो, त्याची जी छाती अशी ताणून चालती ना, वाकून चालला पाहिजे.
हा
तो बरोबर फिरायचं नाही, नाही तर आजचा जोडीदार जाईन. तुला आयडिया देतोय.
हे खरंय राव साधा भाऊ, मला खापक्यास उतरून दिलं त्याने गाडीच्या खाली.
अपमान इसरायचा नाही कधी.
नाही नाही.
आपली रास वृश्चिक, डोक्यावर पाय आहे तर दसा, वर पाय घेतला काही चवणी ठणका द्यायचा, गोधडी घ्यायची आणि त्याला आहे ना मागून अशी तोंडावर टाकायची.
हा
सोनं काढून घ्या, आधी हाणायचा, सोनं काढून घ्यायचा, परत रेमटायचा आणि हळूच म्हणायचं खोटं घाली तो का खोटं.
हा बर अयो नाही आवाज नाही, माझा आवाज ओळखीन कारण आम्ही लंगट यार आहेत ना.
ए मग कोणतरी
मी बोलतो.
हा
तो जाता लगेच वळखान जरा गोरा गोरा आवाज काढ, ए खोटं चोरी तो का, चार फटके मारायचे.
हा चालतंय.
आम्हाला आहे ना पार्टी हॉटेल सुवर्ण ज्योतला, फक्त कार्यक्रम ओके, सोनं काढणे आधी तो चार टोल सोनं आणि परत चार टोल, इसरायचं नाही टोल्याला.
हा हा
म्हणजे आठवले.
पैसे नको.
का?
नाही नाही, माझा अपमान केला म्हणलं मी पैसे घेईन काय.
शाबास पठ्ठ्या, याला म्हणते स्वाभिमान.
हा मग
हे तुम्हाला पार्टीला नाही, पेट्रोलला जेवायला मी घालीन.
नको नको, आम्ही चलत जाऊ. आमचे पाय किती आहेत? 1 2 3 6 पाय.
पाय संगत टाकू नका, गोता त्यांनी एकात एक पडतात ते घेतो.
हा
पाहिलं पाहिलं कुठं टाक.
चादरीत गोत ते, चादरीत चादर लांब धरायची.
हा पण पण ठोके चटकन हाणायचा.
ठीक आहे आणतो.
लागा कामाला, चांगल्या कामाला उशीर नको, पुण्याचं काम आहे.
हा
बेडा
तुमच्यापर्यंत बातमी येईल.
अहो बातमी लगेच गाव माझ्यापर्यंत आली का गावात गेली समजा. चला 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 चला.
चालतंय, चला रे. आला
ए, कोणी? मारलं काय? मारलं काय? मारलं काय? काय पाहिजे तुम्हाला? घ्या, मारलं का मला? तुम्हाला काय पाहिजे? कोणी? ए, मारू नका ना. पण काढून घ्या, काढून घ्या सोनं, पण मला मारू नका. ए, कोणी मारलं काय? काय?
शांत उभं राहा, नाही तर दात पाडून हातात देईन. वामन तोंड वामन.
नाही नाही घ्या घ्या सगळं घ्या, पण मारू नका.
हा सगळं घेतो तुझं.
हो सगळं घ्या, मारू नका.
ये घेऊ का?
ए, बोट करतो का बाबा?
काढ ना, काढ ना, काढ ना. अरे हे तर नकलीच आहे. हा ना, नकली. हा ना, हा ना, हा ना, हा ना.
यो बाबू, काय सांगू डेपुटी तुम्हाला, चादर टाकून सोन्याने आणलंय.
काय रे, काय चावलंय? कोणच्या सोन्याने आणलं दादर टाकून?
अहो सोन्यामुळे आणलंय. अहो अहो सोन्या म्हणजे माझी अंगठ्या जी ब्रासलेट चेन
कोणचा सोने आहे?
हा ते गळ्यात
हा
नव्हती का,
आणि हातात होत ना
कुठे गेले ते?
हा चादर टाकली कोणीतरी, दोघं तिघं होते, लय निभार आणलंय तुम्हाला सांगतो.
आणि सोनं बी गेलं काय चोरीला?
कोण?
सोनं जाऊ द्या, ते खोटच होतं, ते खोटं होतं म्हणून जास्त आणलं मला. अयो हा
खोटं होतं? तू तर काय गावात मिरत होता ते पल्सर आणि पिल्सर. तुझी गाडी कुठे?
पल्सर ती आपल्या अशोक भोंगणी घेतलेली, चक्कर मारायला आणली होती.
बघा हे लोकांच्या याच्यावर म्हणतात ना. हा
ए धर्माव सोमवारी
येऊ का डेपुटीला निभार आणले आंबे हळद
अरे बस बस बस, आंबे हळद.
ए बस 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 बस, मला हे सांग आम्हाला सोनं खोटं म्हणजे कुणाचं होतं सोनं, कोणी नेलं?
ते ब्रासलेट ते आपलं हे बेंटेक्स नाही म्हणत का, 25-30 रुपयाचं होतं ते.
तुम्हाला काय म्हणलं, मला संशय आला तर मी याच्याकडे एवढं कसं एक एक आलं फॉर्च्युनर आणि फिर, आणि तो आवाजात बी बदल झालता. काही इथं बी बँटेक्स घातलं होतं काय?
गिळलं होतं.
होय
नाही हो अण्णा, आपलं असंच. येऊ का?
तेव्हा अण्णा हे खोटेपणाचा मोठेपणा दाखवायला गेलं ना, याच्यामुळे असं होतं,
लय मारले.
श्यामा अरे काय गरज होती रे
आंबे हळद घालावं लागते.
एक होती खरी ती गेली.
मिरवायचं सोनं घालून खोट.
हा आता एक काम कर, आता अख्ख्या अंगाला आंबे हळद घाल, ती बी पिवळी असती, म्हणजे अख्खा अंग पिवळं दिसन.
होय हो
आणि ऐका ना, खोटं सोनं म्हणून जास्त निभार आणलं.
असा तर अण्णा. अयो.
बरा
लय लय गावात हे करतात. आणि तुम्हाला सांगू अण्णा, हे खोटेपणाला असंच व्हायला पाहिजे की गावात घेऊन मिरत होता एखाद्या कोणतरी भोरटेने बघितलं, त्याला वाटलं खरं सोनं आहे.
पण ऐका ना, चोरादारांनी काय केलं, त्याला वाटलं सोनं आहे, सोनं निघालं खोटं, मग आणखी
होय का दात तर लय गुटले घ्या मग
आईला लय धोपडला दिसतो, ला पार पिवळा धमक झाला दिसतोय.
मला वाटलं
हो डेपुटी
काय बाबा, तू आज जोडीदार कोणतरी हाणलाय
गमतीचा भाग आहे.
श्याम्याला.
अंगावर एवढं सोनं घातलेलं, चोरट्याने धरला आणि त्या सोन्यासाठी आणला. सोनं चोरल्यावर कळालं खोटं सोनं आहे, मग तर अजून हल्ला हो.
असा हा वाकत वाकत गेलाय लय कुठल्या लिस्टला.
हो.
आणि तुम्ही येडे हो, तुम्ही ना हे गावात भुरटे चोर हिंडत काय, तुझ्या बाळीसाठी एखाद्या मला तुला पटकायची.
कान जाईल कान
हा जा पळ घरी.
गावात भुरटे दुसरे कोण नव्हतं, आम्ही तिथंच होतो.
नाही आम्ही म्हणजे तुम्ही चोऱ्या करायला लागले काय?
नाही नाही, चोऱ्या बिऱ्या काय नाही.
मग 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 त्याला हाणलं का म्हणून तुम्ही त्याला यासाठी सोन्यासाठी आणला काय त्याला?
सोन्यासाठी नाही, आणायसाठी आणला आम्ही त्याला.
मग
हा अहो त्याने लय आमचं अपमान केला डेपुटी.
हाणायसाठी?
तुम्हाला माहिती आहे, मी त्याच्या गाडीवर बसलो, त्यामुळे उतर खाली, तू तर माझ्या गडेसारखा गडीत दिसतोस, चल वय खाली. आणि बया माणसाला गाडीवर घेऊन गेला.
आणि आम्हाला तर नेतच नव्हता. नवीन गाडी आणली,
हा
हा
आम्हाला नेलंच नाही.
आणलंय मला.
आणि ते डुप्लिकेट सोनं कुठे? तुम्हाला काय माहिती डुप्लिकेट सोनं आहे म्हणून ते?
आम्हाला माहित होतं डेपुटी डुप्लिकेट.
कस काय?
अहो ती नाही का इकायला येते बाई आपल्या दर
हा
बाजारात बाजारात.
हप्त्याला येते बघा, त्याच्यातून घ्या, तिच्याकडून घ्या.
हा
आणि आम्ही दोघं तिघांनी पाहिला होता.
बघितलं का? त्याला बी देणे भ्रमात ठेवला, मोठेपणा गजून दिला, बरोबर रेटलं.
हा
आता एक काम करा, आता त्याच्या नजर पडू नका, लय रेटलाय तुम्ही त्याला, का निळाय झालाय पार. त्याला उलट असा भ्रमात राहून द्यायचा, दुसरेच कोणतरी चोर होते.
त्याला काय माहिती आम्ही आणले म्हणून.
नाही त्याला बी धडा शिकायला तिने की लय मोठेपणा गाजायला गेल्यावर काय होतं ते.
तुम्ही हुशार आहे, गावातल्या गावात तुम्ही चांगलाच
चला पळा.
अण्णा सांगू नका बरं का आम्ही
आम्ही नाही सांगत जा.
मी काय सांगतो, तुम्ही
होतो म्हणून.
आणि तू घरी ये पळ, त्याच्या नादी
चांगलं काम केलं.
हा येतो.
नको लागू, त्याला कळायला धारी ना तुला देऊ.
नाही नाही, येतो.
आईला पोर लय चिडे बा अण्णा.
घालते डुप्लिकेट. मी पहाटेच उठलो बरं कशी आम्ही आला.
काय आलं एवढ्या लवकर उठला?
मला थंडीच उठून काकडायला बरं वाटत म्हणून उठलो.
आईचं गाई बनायचे बा तू शेकोटी करून बसायचं ना मग.
शेकोटी माचीच नव्हता आज.
अरे घंटीचा आवाज कुठून येतोय?
पुढे
होय शाल्या आपल्या गावात खायला भारीच लागते पाणीपुरी.
पानपुरी
खायची का?
खाऊ ना तू चारीत असला तर.
हे असं येतो चारीत असला मग.
हा अरे मला सकाळी 50 पैसे नव्हते काढायचे पेटीला.
चारीत असला मग म्हणजे कोणी पैसे मागितला आपल्या गावात धंदा करतोय त्यो, येडाय का काय तू?
चल मग.
खायचं काम करू फक्त. हा चल कुठं त्यालाच बोलून घेऊ इकडं.
हा हा चल बोलू मग तुझ्या आवाजात.
ए अ भैया इधर आ.
चल. हा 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 हा
आओ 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 आओ, लगाओ इधर लगाओ
चल ढकल ढकल.
लगाओ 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 इधर लगाओ. आईला समोसा भी आलिया.
मस्त मजा आहे. चल 20 बर.
कितने का रे एक प्लेट? कितीला आहे?
20ची प्लेट आहे.
20ची प्लेट आहे का?
हा
बरं बरं दे 2 प्लेट बनवा आम्हाला, आहे की नाही?
आधी एक बरी.
बरं एक ते एक चल.
हा ए भैया तू घंटी वाजू का रे?
ए
अरे
बजाव बजाव. हा बरं वाटलं ना तुला?
भारीच आहे.
हा झाल्या सुगंध देव राहिली बघ ना तिकून.
हा
तिला बोलू का पाणीपुरी खायला?
तू काय बोलितो मी बोलितो.
ऐ सुगो सुगो इकडे इकडे, अगं इकडे इकडे आली आली, ये इकडून इकडून ये.
सुगंधा सुगंधा.
अय्यो पाणीपुरी मला
हा
हा बर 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 भैया.
जास्त तिखट नको करू हा भैया.
हा
हा
हा गोड गोड टाक, गोड जास्त चालू आहे ना रे.
हो काय क्या सब.
हा बारीक बारीक शेवटो, बारीक शेवटो.
हा मस्त बरे.
हळू नाही खाता येत का तुम्हाला?
गाय बनायचो खरं कधी भेटला नाही म्हणे करतो. हा का छान झाली ना?
हम्म.
खा खा खा, मस्त आहे का नाही? का घे तू, घे तू, मी घेईन परत. घे घे आता मग शिले घेत होता, घे घे.
हो आता माझं पोट भरलं बरं का, खरंच लय खाऊन झालं.
अजून एक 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 माझ्या हाताने एक एक एक.
अहो ऐका ना शामराव.
हा
एक माय हाताने.
ऐ ऐ ऐ मला कुठं लोटीचो?
अहो थांबा ना.
ऐ ऐ इकडे हे माझ्या हाताने एक एक.
वा, वा, वा.
बरं मला तर खाऊ दे.
काय तू काय मासाडीवानी काय?
घे ना घे.
लय मनसोक्त पाणीपुरी खाऊ घातली का.
हा ना बरोबर ये तू ये.
मी जाऊ का आता?
हा ये
धन्यवाद बरं का
अरे काय नाही त्यात धन्यवाद काय, जा मस्त होती ना. हा चल.
दादा, छान होती बरं का पाणीपुरी.
हा हा ये ये.
उद्याच्याला ये
वा वा हॅलो काय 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 प्रमाणे एक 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 माझ्या नाही नाही आलो रिझन नको.
मी चारीन. हा नाही तूच काय मला नको, मला नको.
घे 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 घे.
चाललं असं होतं मग. हा
बरे मला बरे माय बायको नाही म्हणून बरे हो.
घे घे घे.
नको.
अरे काय नाही, एक प्रेमान देतोय.
हा हा. चल दे ठेवून पुढे. बस बस नको, बस ठेवून दे.
हा एवढी एकच काय हे काय ना.
अरे ठेव ना बाबा, चल पटक्यास घाई झाली आपल्याला जायचंय.
अरे काय झालं?
<laughs> पाणी पी मग, पाणी पी. बस चिन मग.
चला चल, झालं झालं आता.
हा चल.
पैसे पानी
पैसे ए झाले, तू आम्हाला पैसे मागवतो? अरे नशीब समज तुला गावात येऊ देतो आम्ही.
तुला रस्त्याचं सुद्धा भाडं द्यावं लागेल श्याम्याला.
ए थांब, यांनी आपल्याला पैसे मागितले ना?
हा
किती झालं तुझे?
100।
हा तू 100 दे चल.
चल 100 काढ.
अरे सर मत करो ऐसा, आप पैसा आप नहीं दे रहे तो नहीं दो, मगर मेरे से तो मत मांगो।
कैसे ना मांगो, तूने हमसे मांगा ना पैसा हमारे गाव में आकर.
कैसे नाही मागो.
अरे सर गरीब आदमी है, आप ऐसा क्यों कर रहे हो?
अरे असंच म्हणते सगळे गरीब गरीब, आणि तिकडे जाऊन कोटी रुपये लाखोनी प्रॉपर्टी घेते.
हा
अरे
आमच्या गावात धंदा करतोस तू आणि कोणाला शहाणपणा शिकतोय श्याम्या? सोड रे मला.
तसं नाही तसं नाही.
या की
अरे सर इसी से पेट पल रहा है मेरा।
हा, निकाल निकाल, 100 रुपये मारेगा ये, 100 रुपये निकाल चल.
100 रुपये दे चल. हा हमारे गावात यायचं ना आम्हाला दादागिरी करतो. मला हिंदी येत नाही रे तुला मग.
हा आणि हिंदी नको बोलू. ये धर 100.
हा
हा आणि हे बघ, इथून पुढे गावात यायचं ना, मस्तपैकी आम्हा दोघाला पाणीपुरी खाऊ घालायची, 100 रुपये द्यायचे आणि मग धंदा करायचा, समजलं का?
हा
इथंच बसलेलो असतो आम्ही, आलं का पहिले इथे यायचं, घंटी वाजवायची, समजलं का काय? हा चल
या गावचा पाटील आहे, पाटील सांगितलं नाही तो त्याला.
फाटका चल.
सांगितलंय 2-4 दिवस आहे पाऊस.
मस्त वातावरण. पाणीपुरी खायची का?
पाणीपुरी खायची
या तुम्हाला पाणीपुरी चारितो. भैया इधर लगा एक पाणीपुरी लगा. अच्छे या थोड़ा तीखा लगा, आबा को तीखा चलता है ना आबा. पाणीपुरी खाल्लेले मला महिना दीड महिना आला पाणीपुरी खाल्ली.
लय दिवस तुमच्या नादान खाऊ राहिलो मी.
घरी बनवते ना, हर्षदा बनवती, ती बनवते, त्याच्यामुळे आता कुठं हे होते.
हा
पण यांच्याकडच्या पाणीपुरीची चव वेगळीच असं.
खरी गोष्ट. मला तर काही म्हणजे 1.5-2 वर्ष झाली मी खाल्ली नाही.
हा ना, तुम्हाला त्या ॲसिडिटीमुळे तुम्हाला प्रॉब्लेम होतो कधी कधी.
हा ना हा ना, घ्या
घ्या घ्या ना.
हा घ्या, बाकीच तुम्ही घ्या आता.
का डेपुटी एकटे एकटे पाणीपुरी खाता?
घ्या भाऊसाहेब, आत्ता घेतली.
अरे वा डेप्युटी, फार प्रोग्राम दिसतोय.
अरे ये त्याच्याशी घे पाणीपुरी घ्या.
घे घे घे.
घे घे घे, बढिया.
भारी टेस्ट,
अच्छी आहे.
बढिया.
आवडली? घ्या घे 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 घे.
घे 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 घे.
घ्या घ्या तुम्ही घ्या.
भाऊसाहेबांना द्या.
अहो घ्या, तुमचा मान ठेवतो.
भाऊसाहेब घ्या.
और एक प्लेट दे ना.
हा घ्या घ्या.
मजा आली. कसं काय अचानक आज?
हा दिसलाय पाणीपुरीवाला येत असतो कधी मध्ये, म्हणलं चला एक खाऊ रस्त्यावर, ते खायची मजाच वेगळी. हा
खरंय, हे खरंय.
डेपुटी खायला हौशी
हा, हे खरंय.
आणि नुसते खायला नाही, खाऊ घालायला बी हौशी.
काय नाही हो, सगळं त्यासाठी चाललाय प्रपंच. होय? खायचं सगळं आहे का?
हे आबांचं खरंय बरं का. डेपुटीना खाण्यापेक्षा दुसऱ्यांना खाऊ घालणं जास्त मजा वाटते.
खरं तेच आहे, नाव त्याच निघत आणि आनंद मिळतो त्याच्यात, त्यांना जास्त आनंद मिळतो बरं का. पण मी लय वेळेस बघितलं.
काय दुसरं आयुष्यामध्ये आबा, माणूस की खाणं पिणं, एकमेकाचं प्रेम, याच्या व्यतिरिक्त काय आहे?
ह्या वयात तुम्हाला ह्या वयात तुम्हाला समजलं ना डेप्युटी, ते लय मोठं झालं.
होय भाऊसाहेब? आता एक प्लेट एवढं एवढं खाऊ आणि त्याचे पैसे विचारायचे. या ते मोकळा ना पुन्हा मोकळे.
हा बरोबर आहे ना.
घ्या, धन्यवाद. घ्या भाऊसाहेब, या भाऊसाहेब. आज काय आणलं डब्याला एवढे फुगले? एकाने काय होते? हा
घ्या. घ्या, घ्या.
आबा घ्या, नाही तुला बोलते नाही.
नाही नाही आता तुमच्या म्हणण्याने खातोय मी.
याने कुठे आबा म्हणते मला पोटात राहत नाही, खाल्लं तर राहीन ना असं.
घ्या आणून.
यंग घ्या तुम्ही, घ्या. घ्या भाऊसाहेब.
घ्या तुम्ही आता.
अरे जवान हो. घ्या, घ्या, घ्या भाऊसाहेब.
एवढी घ्या घ्या भाऊ, एवढी घ्या.
एकाने काय नाही होत.
कितना हुआ भाई पैसा?
40 रुपये हो गया.
40 रुपए. अच्छा था पानीपुरी, ये ले.
सर आपने तो दे दिए, वो 2-3 लोगों ने पैसे दिए नहीं.
किसने नहीं दिए?
और टोपी घाले लो 2-3 जन थे, एक लेडीज थी और 2 लड़के थे.
हाँ. पैसे नहीं दिए?
हाँ, और मेरे से उल्टे पैसे ले लिए 100 रुपये, 100-150 रुपये खा लिया और मेरे से भी 100 रुपये ले लिए. मैं दोबारा इस गांव में आने नहीं वाला.
बघितलं का? अरे श्याम्यांच्या आल्या त्या गोरगरीबाला सगळं लोबाड्या सोडण्यात बिचारा आपल्या गावात येतोय, हे लेकरं बाळ खातेत पाणीपुरी वगैरे.
नाही नाही डेपुटी, यांचं आता अति व्हायला लागले जाल्यात शामरावांचं.
काय खाण्याचं बी काहीतरी लिमिट असतं राव.
आणि ते सुगंधाला बी खाऊ घातलं त्यांनी.
अहो हे फुकटेच ना सगळे. हे श्याम एवढं दुकान बिकान चालवतो, ते जाल्या कामाला जातो. अरे घालते तरी कुठं पैसे? हे काय बिचारे का लय पोटाच्या वर मागत आहेत का काय?
बिचारांचे असं करायचं.
कितने हुए थे उनके पैसे?
उनका 150 100 रुपये खाया था और 100 रुपये मेरे से ले लिया था.
तुमर से ही लिया?
हाँ.
क्या यार तू भी, ये ले 200 रुपए उनके.
अरे सर आपसे क्यों लूँ मैं पैसा?
नहीं नहीं, रहने दे, रहने दे.
नहीं नहीं नहीं, खाया
रहने दे.
वो ले तू.
गाँव वाले ही हमारे, ले जान दे और गाँव में आया कर.
उन लोगों ने खाया, आपसे पैसा क्यों लूँ?
नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, हमारे ही दोस्त है वो, मैं बोलता हूँ उनको. ओके, और नाराज मत हो, आया कर गाँव में. हाँ चलो जा.
ठीक है, thank you.
जाओ जाओ, चलो ओके, धंदा करो.
पाणीपुरी अच्छी थी.
हा ना, अरे हे लोक काय राव, हे जाले ते.
झाले काही म्हण, पाणीपुरी लय भारी होती.
नादच करायला नाही बरं का. लय गरम गरम मस्त
काय, बघा बसले.
हो झालं का याच्यावर ढेरीवर हात फिरून खाऊन पिऊन?
काय आलं?
अरे ते गोरगरीब पाणीपुरीवाला येतोय आणि काय होतं त्याला लुबाडल्यानी?
काय लुबाडलं आम्ही पाणी?
अरे जरा लाजा धरा. हो 50-100 रुपया करता ते लोक आपल्या गावामध्ये येते, तर तुम्हाला तर काम करायचीच नाही, ते करतात बिचारे, त्यांना करून नका देऊ. काय पोट पाणी भरलं येतं ना आपल्या गावामध्ये.
आम्ही काय केलं? आम्ही पाणीपुरी खाल्ली, त्याची धंदा केला
हा
ऐकलं का?
त्याचा.
काय केलं म्हणे? एक त्यांना धमकावलं, त्यांच्याकडूनच पैसे घेतले, वरून त्यांना गावात येऊ नका म्हणले आणि विचारू राहिले की आम्ही काय केलं.
अरे बिन लाजा तोंड हे करतो, तो तोंड बारीक करतो. पाणीपुरी चारली त्याला, त्याच्याकडून परत 100 घेतले. तर सुगंधाला बी पाणीपुरी चारली. जे जे खाताय त्याचे तरी देत जा ना.
मग
हा
सुगंध आलती ना म्हणून बिल जादा झालत म्हणून आम्ही देणार होतो.
हा नाही तर आम्ही देणार होतो, आमच्या
मग तुमचं तर द्यायचं ना तुम्ही.
हा
नव्हते ना तेवढे मग जास्त.
मग खायचंच कशाला, जेवढं आपल्या खिशात आहे तेवढंच खायचं ना. ते बिचारा म्हणला परत तुमच्या गावात येणार नाही. येत होतं निदान लेकरं बाळ कधी मध्ये खात होते.
त्याला म्हणलं ये ना
हा
कसं येईन तो 100 रुपये त्याच्याकडून पाणीपुरी खाऊन त्याला धमकायचं, गावात दिसलं तर बघ. सगळं सांगितलं तिने आम्हाला.
आता हे डेपुटींचं मोठं मन, त्यांनी पैसे दिले तुमचे.
मोठं मन काय आपल्या गावाच नाही चव जायला पाहिजे तेजस. चार ठिकाणी त्यांनी सांगितलं असतं ते गाव वायसा आणि वायसा.
नका लय आम्हाला तासू. ये घ्या, किती झालते? 100 रुपये झालते श्याम्या. ये घ्या 100 रुपये.
पाहिलं का डेपुटी?
लय रुबाबात बोलवतो, हे 100 त्याचे घेतलेत, पाणीपुरी 100 रुपये कुठे आहेत?
हा हा,
मग दे इकडे बिन लाज आहे, दिले तुम्ही पैसे त्याला. पैसे तुम्हाला सोडून त्याला सोडल्याचे, पण तुम्हाला पैसे सोडणार नाही बुरट्यांना.
बरोबर आहे तुमचं.
गोरगरीबाला खाऊ द्या, पण तुमच्यासारख्या हरामखोराला पैसे देणार नाही मी.
चुकला राव,
अशी चव नका घालीत जाऊ उगाच गावाची.
चुकलं डेपुटी.
श्यामा अरे किती पैसे असते त्या लोकांचं, काही शुल्लक असतं. 20 रुपये 30 रुपये त्यांचे बी पैसे खायला लागले. पोटो घरा करतात फिरत ना ते.
बरं, ह्या राड्यात डेपुटी तुम्हाला औषध आणलं होतं मी तुमच्यासाठी, बेलिग्रंटचं सफाया आणलं, सफाया.
अरे ते द्यायचं राहिलं ना. सफ आहे का?
आयो ज्यूस बीस आणलं का प्यायला द्या मला.
ए काय पाणी
ए नाही पिऊ दे पिऊ दे पिऊ दे, पी एकदा घाटघाटा प्या दोघं पितो उली उली, म्हणजे गावातल्या लोकांना तकलीफ द्यायची नाही.
हो
अरे काय
मला कळतंय ते काय ते ते सफाया आहे सफाया.
सपाय म्हणजे
येड्या ते प्याला ना तो आतड्याचं जाळण धुरसंगत होईन ना, मरून जाशील तू.
म्हणजे मला सकाळच्या राहायचं नाही.
काहीच नाही राहायचा, तूच नाही राहायचा तर काय राहील?
अरे गाय बन्या दिसली वस्तू का वड, दिसलं वस्तू का काही वड. एखाद्या बाहेरला आहे ना पोटामध्ये तो पोटसूळ होईन एखाद्या बाहेरला काही ना काही खाऊन. अरे याडपाटा हे सफाया आहे. आता गहू कांदा वगैरे जे पेरलं ना त्याच्यामध्ये ते तण होतंय, हे तणनाशकासोबत वापरायचं.
हा
त्याच्यामुळं काय होतं, तणाचा धूर होतो निसता. हे थोडं सगळं तुम्हाला तणनाशक सापडणार नाही.
म्हणजे गावताचा जाळ दुरसंगच गवत
हा
संगच होतो.
सगळं जळतं.
हा या चांगल्या गोष्टी नाही तुम्ही ऐकून घ्यायची. ते पाणीपुरी खाते, पाणीपुरीवाल्याचे पैसे वडते. आता इथून पुढे दोघं लक्षात राहू द्या, तणनाशक शेतात तण झालं का सफाया वापरायचं.
हा
आणि तेजसला माहिती आहे सगळ्या दुकानात भेटत आहे बरं का, तुम्हाला जर नाही भेटलं तर तेजसकडून घ्या.
हा
हा, कुठल्याही कृषी दुकानात गेलं तरी बेलिग्रंट कंपनीचा सफाया म्हणलं की गवताचा जाळ दुरसंगच करतं ते.
हा तरी सफाया भेटतं तर लगेच देतात.
फुकट मिळत
अहो, फुकट कसं मिळत?
अरे फुकटीवर लयच लक्ष. अरे इकत भेटतं फुकट आहे ना तुम्हाला.
असे होय.
तुम्ही जाता का खुरपायला कोणाचे फुकट?
नाही नाही, मग खुरपायचे पैसे वाचतात ना शेतकऱ्याचे, फायदा आहे श्याम्या.
हा हा आता एवढं चांगलं कळालं त्याला पैसे कसे वाचायचे.
डेपुटी तुम्ही घेऊन जाते औषध.
हा बरं ठीक आहे, मी देईन तुला याचे पैसे. हा नाही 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 तसं नाही.
अहो डेपुटी कसला पैशाचं अहो तुमचं उत्पन्न चांगलं झालं पाहिजे, एवढंच महत्वाचं आहे, बाकी काही नाही.
हा बघ व्यवहाराचे.
दोघांच्या मनी मला द्या ना तुम्ही.
चल पळा चला, नाही आपल्याला घेते कपडे काढून घेते नी.
हा चला
अय त्याच्या दे ना मला, द्या ना 2-4 बाटल्या, आम्ही एकीतच ना राव.